हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. मी सुरुवात केली आज सकाळी सकाळीच व्हिडिओ बनवायला आणि ते आमची उर्वी पण आहे. उर्वी हे बघा, उर्वीची छान तयारी केली आहे. आता तिला स्कूलमध्ये जायचं आहे, तर अजून टाईम आहे. तर वाजले किती? पावणे दहा वाजले.
मम्मी मला ना खेळायचे.
हां ठीक आहे, खेळायचं, खेळून झाल्यावर शाळेत जायचं. तुझ्याकडे काय दाखव ना, तुझ्याकडे काय आहे? हे काय आहे?
का कंपास कलर.
हे काय आहे? आणि हे काय आहे? अरे वा, तू स्कूलमध्ये घेऊन जाणार का?
हा
स्कूलमध्ये घेऊन जाणार तू?
हा
अरे वा, आता थोड्या वेळाने आपण स्कूलमध्ये जाऊ.
हा
आणि इकडे उर्वीचं कार्टून चालू आहे.
तुम्हाला ना हे घेऊन जाशील जाशील घेऊन ना?
कुठं? शाळेमध्ये?
हा मला नाही नाही म्हणलं ना.
नाही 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 म्हणणार मी. हा, मग हे कलर न्यायचं का हे न्यायचं?
नाही.
काय न्यायचं?
कलर ये कलर ये.
कलर न्यायचं आहे, दोन्ही पण न्यायचं.
हा हा
ठीक आहे. हां, आता आपण तयारी करूया.
हा हा
तयारी तर तुझी झाली आहे.
हा हा हम्म.
आता टिफिन आणि बॉटल घेऊ आणि मग आता आपण शाळेत जाऊ.
हा चमचा.
बसली का?
हा
कलर करायचे. हा, ह्या आमच्या उर्वीच्या कलर बुक्स आहेत, है ना उर्वी? हे बघ. हो, तू ना याला कलर दे. बसशील ना शाळेमध्ये? कलर देशील ना?
Ice cream ice cream
colour द्यायची. हा, ही बुक घेऊन जा कलर करायला.
ice cream.
बर का उर्वी? हो, कलर करायला ती बुक घेऊन जा. हा उरू, आणि टीचरांना दाखवायचं की तू कलर केले असे टीचरांना दाखवायचे.
काय? हा मम्मा ठीक आहे.
हो, गुड गर्ल. दे इकडे मी तुझ्या बॅग. तू काल पाटी विसरली होती ना?
हा
पाटी विसरायची नाही हा, शाळेत पाटी विसरायची नाही. आता मी टीचरांना फोन करते, उर्वीला घेऊन येऊ का?
हा हा.
आता काही पाऊस नाहीये बाहेर. चला, हे बघ कलर ठेवले. हा, पण व्यवस्थित घेऊन यायचे बरं का, व्यवस्थित.
अगं किती नाही
पुढच्या कप्प्यात ठेव. थांब, मी ना पुढच्या कप्प्यात आहे ना.
ते दुसरं कंपास.
ती दुसरी नको घेऊ. हे बघ, ही कंपास आणि हे ना पुढे ठेवते. उर्वीची कंपास छान छान है ना उर्वी?
दिमाग दिमाग आणतीये.
कुठून आणली? चला आता मी तुझी टिफिन बॉटल भरून घेते आणि तिथं तिथं जेवण करायचं हा तू. हा चलो. काय करते बेटा तू? दे मी ठेवते.
हा ठेव.
दे. आ, याच्यात नाही ठेवायचं, ह्या मागच्या कप्प्यात ठेवायचं.
हा मागच्या कप्प्यात ठेवायचं. अगं मम्मा, ते ना जेवण आहे ना, जेवण ठेव ना ते माग.
काय?
अगं अगं.
चलो बॅग पेनो. अरे हे राहिलं, थांब एक मिनिट. हे घे. जड आहे का ग? मी पकडू? मी घेऊ हातामध्ये? नाही. ओके, कुठे चाललीस तू?
चालेल. डंक टाका डंक टाका डंक टाका.
उर्वीला सोडून आली मी अंगणवाडीमध्ये आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली. माझी भाजीची तयारी चालू होती. मी इथे मला उसळ बनवायची होती, तर आहे ना राहिलेली उसळ ना म्हटले आज बनवून टाकूया ग्रेव्हीमध्ये. तर मग मी त्याचीच तयारी चालू होती, कांदा वगैरे कट करण्याचं. तर काय होतं, उर्वीला तिचे पप्पा सोडवतात, पण मग त्यांना लव जर टाईम झाला तर ते नाही सोडत, मग मीच जाते तिला सोडवायला घ्यायला पण असं होतं. आणि घरकामांना आणि त्यातले त्यात यूट्यूबला पण वेळ द्यावा लागतो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, म्हणजे जे यूट्यूबर आहेत त्यांना तर माहितीच आहे की य घरकाम करून आणि यूट्यूबवरती पण काम करणं किती अवघड जातं एका गृहिणीला किंवा कुठली यूट्यूबर असो त्यांना. तर सगळं काही घरातलं काम वगैरे आवरूनच मग मी काय करते, यूट्यूबला वेळ देते. आणि यूट्यूबमध्ये तर भरपूर वेळ जातो, कारण थंबनेल, एडिटिंग आणि अपलोडिंग हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्या पण व्यवस्थित कराव्या लागतात, त्याला तर वेळ जातोच खूप असा. आणि एवढं सगळं घरातलं सगळं मॅनेज करून मुलांचे शाळा वगैरे हे सगळं बघून आहे ना थोडा थोडाफार वेळ असतो तो यूट्यूबसाठी, आणि मग मी त्यातच सगळं ॲडजस्ट करते.
तर मी इथं काय केलं, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, लसूण हे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्यानंतर आहे ना मी ते वाटून घेतलं. आणि ग्रेव्हीची ना मी उसळची भाजी अशीच बनवत असते. आणि कढईमध्ये तेल टाकून मस्त असं ग्रेव्ही टाकून आणि परतून घेणार होती. पहिले जिरे मोहरी टाकले, त्यानंतर आहे ना ही स ग्रेव्ही आहे ना कच्ची ग्रेव्ही मी वाटलेली कांदा टोमॅटोची ती टाकून घेतली आणि त्यानंतर आहे ना मी सगळे मसाले वगैरे टाकणार होती. तर मी ग्रेव्हीची ना अशीच भाजी बनवत असते, उसळ किंवा कुठलीही असू द्या, मस्त लागते. आणि कांदा टोमॅटो जे आहे ना कच्चा आपण वाटलेला तो छान असं तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे ना त्याला एक छान टेस्ट येते आणि कांद्याचा जो वास आहे ना तो निघून जातो. ते मी छान परतून घेतलं आणि त्यानंतर आहे ना हळद, लाल तिखट वगैरे मसाले सगळे टाकून घेतले. मसाला मी इथे ना सब्जी मसाला टाकला होता भाजीला आणि भाजी खूप टेस्ट वेगळीच लागत होती, मस्त लागत होती. मी फक्त लाल तिखट आणि मसाला टाकला, हळद आणि ते वाटण आहे ना छान परतून दिलं. परतल्यानंतर आहे ना मी त्यात आहे ना शिजलेली उसळ टाकली आणि उसळ पण आहे ना छान अशी मिक्स मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली आणि मिक्स झाल्यानंतर पाच मिनटं आहे ना त्यावरती झाकण ठेवलं, म्हणजे कसा मसाला आहे ना तर पूर्ण उसळीला लागेल असा. आणि आणि उसळीला आहे ना थोडंसं पाणी टाकून काय केलं मी ती बाजूला शिजायला ठेवली. शिजायला म्हणजे आधी शिजवून घेतली होती उसळ मी, पण थोड्या वेळ आहे ना असं उकळी येईपर्यंत मी ठेवली गॅसवरती. त्यानंतर आहे ना मी पीठ मळायला घेतलं. तर असं मी उर्वीला सोडून आल्यानंतर आहे ना असं माझं रुटीन असतं रोज कामांचं. तर मी इथं कणिक मळायला घेतली आणि कणिक आहे ना मला आहे ना घमेल्यामध्येच मळायला आवडतं, कारण प्लेट थाळ्यामध्ये जर मळलं ना तर ते पीठ सगळं आहे ना बाजूला पडतं आणि मग आहे ना व्यवस्थित मळलं जात नाही आणि किचनवरती पण आहे ना खूप पसारा होऊन जातो. तर मी ना घमेल्यामध्येच पीठ मळत असते, असं मला सोपं जातं एकदम असं. पीठ माझं इथे मळून झालं आणि आता मी ते पीठ आहे ना दहा पाच दहा मिनटासाठी आहे ना थोडंसं सेट करायला ठेवेल. म्हणजे कसं आहे, सेट झालं ना की छान पोळ्या वगैरे पण बनवता येतात आणि पोळ्यांच्या कडा वगैरे अशा चिरत नाही. त्यामुळे ना मी ते रोज असंच करत असते, पाच मिनटं आहे ना पाच दहा मिनटं ठेवत असते आणि त्यानंतर आहे ना पोळ्या बनवायला सुरुवात करत असते. आणि पोळ्यांचं कणिक मळून झालं माझं आणि त्यानंतर मी लगेच आहे ना सफेद भात बनवायचा होता मला, तांदूळ घेतले आणि तांदूळ आहे ना हा माझा वाडा कोलम आहे. खरं तर वाडा कोलमला नाही की फारशी टेस्ट नाही आहे, पण ठीक आहे. असं काही राईस वगैरे बनवायचं असलं ना तर म्हणजे असं बिर्याणी किंवा मग असं आपण काही मसाले भात वगैरे बनवायचं असेल ना तर त्याला छान लागतो तो वाडा कोलम. पण असं साधा भातला इतकी काही टेस्ट येत नाही. पण मी आज बनवला, म्हटले चला आता हाच बनवूया आपण. आणि मग पीठ सेट झालं होतं माझं, तर मग मी आता पोळ्या करायला घेतल्या. तसं पोळ्या वगैरे बनवायला मला टाईम लागत नाही आणि पोळ्या इतक्या माझ्या नसतात, कमीच असतात पोळ्या. पोळ्या पण मी पटापट बनवून घेतल्या. इथे मी ना फास्ट फॉरवर्ड केलं आहे, त्यामुळे तुम्हाला असं पटापट वाटत असेल, पण इतकं फास्ट करत नव्हते मी. आणि अशा पद्धतीने ना मी माझं म्हणजे स्वयंपाक वगैरे आवरून घेत असते. आणि स्वयंपाक झाल्यानंतर पण आहे ना इतर कामं असतातच, त्यामुळे ना स्वयंपाक हा माझा आहे ना एक तासामध्ये होऊन जातो कसा पण, जास्त वेळ काही लागत नाही मला स्वयंपाकाला. आणि मग आहे ना मी इथे ना छान अशा पोळ्या बनवून घेतल्या. छान मला आहे ना पीठ आहे ना हे छान दळून मिळालेलं आहे मस्त, त्यामुळे ना पोळ्या अशा व्यवस्थित येतात आणि खायला पण छान टेस्ट लागते. भाजल्या भाजल्या पण छान जातात. मागचं पीठ होतं माझं ना, तर ते इतकं व्यवस्थित नव्हतं, त्यामुळे ना जरा पोळ्या माझ्या बिघडायच्या. पण ह्या वेळेस आहे ना पीठ छान दळून मिळालं आणि ना पोळ्या पण छान व्यवस्थित होत्या. जसं कणिक वगैरे ना असं चांग चांगलं व्यवस्थित असलं ना की पोळ्या छान बनवायला पण कंटाळा येत नाही आणि टेस्टला वगैरे छान लागतात, भाजल्याही जातात. मग इथे मी ना अशा पोळ्या बनवून घेतल्या आणि ना त्यानंतर आहे ना मला बाकीचेही कामं होते आणि परत बारा वाजेपर्यंत मला आहे ना हे सगळे कामं आवरून घ्यायचे होते, कारण मग मला उर्वीला आणायला जायचं होतं. आणि स पोळ्याही झाल्या बनवून, भाजीही झाली बनवून माझी आणि भातही बनवून झाला. स्वयंपाक तर माझा सगळंच बनवून झाला. त्यानंतर आहे ना स्वयंपाकाचे जे भांडे आहेत ना ते मी घासायला घेतले इथे. म्हटले आता स्वयंपाकाचे भांडे घासले ना तर त्यानंतर आहे ना जास्त लोड राहणार नाही. कसं स्वयंपाक आणि की जेवणाचे भांडे एकत्र म्हटले ना तर खूप कंटाळा येऊन जातो जेवण झाल्यानंतर भांडे घासायचा. त्यामुळे ना स्वयंपाक मी कधी पण आहे ना स्वयंपाक झाल्यानंतरच भांडे स्वयंपाकाचे घासून टाकते. आणि अशा पद्धतीने ना मी माझं रोजचं रुटीन ठेवते. कधी तर कधी कधी बदल होतो यामध्ये थोडाफार, पण रोजचं हे माझं असंच असतं. भांडे घासून झाले मी आणि आता मला बाकीचंही करायचं होतं काम. हे सगळं काम आहे ना मी बारा वाजेपर्यंत जितकं होईल तितकं आवरून घेत असते. उर्वीला घ्यायला जायचं असतं, त्यानंतर आहे ना जेवणं आमचे आणि जेवणं झाल्यानंतर परत लादी वगैरे हे अशा गोष्टी असतात. तर माझं झाले भांडे घासून आणि उर्वीलाही घेऊन आली मी. मध्ये सगळं बराच गॅप गेला आणि दुपारी मी दोन तीन तीन वाजता आहे ना मी फ्रीज क्लीन करायला घेतलं. फ्रीज क्लीन करणं म्हणजे काय, तर ना मी हे ना माझं ना दरवाजासमोरच एंट्रीलाच समोर फ्रीज आहे, तर आहे ना त्या फ्रीजवरती ना वरती खूप धूळ बसलेली असते अगदी. तर आहे ना रोज जरी पुसलं ना तरी ती खूप धूळ येते आणि ना म्हणजे एकदम असं खूप धूळ धूळ येत असते आणि ना मग आहे ना ते बघायला बरोबर वाटत नाही. मग मी काय केलं, वरच्या वर आहे ना असं पुसून घेतलं छान असं. आणि माझे ना हात वगैरे लागतात स्वयंपाक बनवताना दरवाजाला, ते ना ते पण आहे ना मी असं एका कपड्याने ना पहिले पुसून घेतलं असं एकदम व्यवस्थित. आणि त्यानंतर आहे ना परत दुसऱ्या कपड्याने मी फ्रीज हे केलं. जे मी ओल्या कपड्याने पुसलं होतं ना, परत नंतर आहे ना हा दुसरा कपडा घेतला आणि त्यांनी ना सगळे ते डाग वगैरे पडू नये म्हणून आहे ना मी एक सुक्या कपड्याने मी हे पुसून घेतलं फ्रीज. त्यानंतर आहे ना मी वरती आली टेरेसवरती. दुपारचीच वेळ होती, कपडे घ्यायला गेली होती मी वरती टेरेसवरती आणि पावसाळ्याचे दिवस आहे तर टेरेसवरतीच मी सुकत टाकते कपडे. आणि छान असं वातावरण मस्त होतं पावसाचं, म फार बरं वाटत होतं टेरेसवरती गेल्यानंतर. आणि असं माझं दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला दाखवलं. आणि त्यानंतर आहे ना मी एडिटिंग करायला घेतली यूट्यूबच्या, असं मॅनेज करते मी.